की नेमकं शासनाच्या मनात चाललंय काय आणि आमच्या मताचा म्हणजे मान आहे का, हा प्रश्न एक मला सरकारला तुमच्या मार्फत मला विचारायचा आहे. का फक्त आमचं मतदान कामापुरतंच आहे, हा माझा सरकारला प्रश्न आहे सर्वात महत्त्वाचा.
जय शिवराय. नेमकं काय आहे आता माझं म्हणणं आहे, जसं येणं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करतो म्हणले, ते मुख्यमंत्र्यांना शपथ घेतली शिवरायाची, ते पाळले का? नाही पाळले. देवेंद्र फडणवीसनं 2014च्या इलेक्शनच्या आधी सोयाबीनला काय भाव देतो म्हणला होता. भाजपला आम्ही काय म्हणून मतदान करावं? आत्ता पस्तोर या 10 वर्षामध्ये डोळे झाकून मतदान केलं भाजपला आम्ही, पण आता डोळे उघडे ठेवून सुद्धा आम्ही भाजपला मतदान करू शकत नाही. का करू शकत नाही याचा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारा की आम्ही सांगू त्याला. मराठ्याचं आरक्षण किती वर्ष झालं रखडलंय?
जेवाय वाढणार आणि बाग बी बाग भीक बी मागू देना बाहेर, अशी परिस्थिती झालेली आहे. तरी तुम्हाला सांगतो, हे BJP सरकार जे आहे ना, एवढं भ्रष्ट आहे, त्याला आयुष्यात तुम्हाला सांगतो आमची फुल्ली सुद्धा मिळणार नाही. हे डोक्यात ठेवून आता इथून पुढे चालायला पाहिजे.
त्याच्या मागे SIT लावायचं कारण काय?
हा, त्याला BJPला मिळणारच नाही. ह्याच्यापेक्षा दुसरं काय बोलण्यात अर्थ आहे का?
जे भ्रष्टाचारी आहेत त्याला तुम्ही मंत्रिमंडळात घेता, तुमच्या पक्षात घेता आणि एक समाजासाठी प्रामाणिक म्हणून लढणार माणूस नाही. आणि मराठा समाजाला त्यांनीच केले. एकीकडे आरक्षण दिलं म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे तो वकील जो आहे सदावर्ते.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत शिंदगी या गावी. शिंदगी हे गाव नांदेड आणि लातूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती आहे. हे जे गाव आहे ते लातूर जिल्ह्याचं शेवटचं गाव पण गृहीत धरलं जातं. या गावातील मराठी आपल्यासोबत आहेत, नेमकं जाणून घेऊया त्यांना काय वाटतं, काय सांगाल?
आता लोकसभेचे इलेक्शन चालू झाले. आमच्या मनात काय चाललंय हे विचारण्यापेक्षा एक तुमच्या मार्फत मी शासनाला विचारू शकतो किंवा राज्यकर्त्याला एक विचारावं असं वाटतंय की नेमकं शासनाच्या मनात चाललंय काय. आणि माझा प्रतिप्रश्न असा आहे की आम्ही मतदान केल्यानंतर खरंच लोकशाही बळकट होणार आहे का, हा माझा प्रश्न तुमच्या मार्फत तुम्ही नेत्यांना विचारा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जे मतदान करतो एक मतदार म्हणून आम्हाला आमच्या मताचा म्हणजे मान आहे का, हा प्रश्न एक मला सरकारला तुमच्या मार्फत मला विचारायचा आहे. आता तुम्ही असं का म्हणून विचारताय? मला काय म्हणायचं सर, आज तुम्ही आमच्या कोण आमचं मत जाणून घेताय. आज आम्ही ज्याला मतदान करतोय ते कितपत आमच्या मताला पात्र आहेत हाही प्रश्न कुठेतरी तुम्ही त्यांना विचारण्याची गरज आहे. आम्ही तर सामान्य आहोत, आमच्या मताचा खरंच किती अधिकार आहे आम्हाला माहीत नाही. पण आज जे काही रोजची परिस्थिती आम्ही जे बघतोय त्याच्यामुळे आज आम्हाला असं झालंय की आमच्या मताचा अधिकारच नाही. तुम्ही फक्त शासन आमचं मतदान घेते, मतदान घेऊन त्याने मोकळं होऊन जाते. आमच्या मतावर त्यांनी काय करायचे ते त्यांनी ठरवायचं. एक आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मागील 5 वर्षामध्ये जर आपण बघितलं आमच्या मनात तर चारही सरकारच्या सत्ता होऊन गेल्या. चांगलं कोणाला म्हणावं आणि वाईट कोणाला म्हणावं. त्याच्यामुळे आमच्या तरुणाची एक अशी मानसिकता झाली, खरंच मतदान केल्यानंतर लोकशाही टिकणार आहे का आणि आमच्या मताची गरज आहे का, का फक्त आमचं मतदान कामापुरतंच आहे? हा माझा सरकारला प्रश्न आहे. सर्वात महत्त्वाचा. मराठा आंदोलक म्हणून जे शासन करते म्हणून जे आपण जे एक शपथ घेतो की मी असा असा मुख्यमंत्री, मंत्री, मी सर्वांना समान बघेन, तर ही शपथ खरंच ते जे राज्यकर्ते आहेत हे प्रामाणिकतेने पाळतात का? जर तुम्ही समानतेचा जर पाळत असाल तर आज आम्हाला एक एक दीड दीड कोटी लोक एकत्र येऊन आंदोलन करायची गरज नव्हती किंवा आमच्या आंदोलनाच्या बाबतीत त्याच्या बाबतीत तुम्ही काहीतरी निर्णय घेणं अपेक्षित होतं. तर राज्यकर्त्यांना माझा प्रश्न आहे की जे तुम्ही शपथ घेताय, मी सर्वांना समान मानेन किंवा न्याय, समता, बंधुता, तर ते बंधुता तुम्हाला दिसते का? बाकीचे इतर समाज बंधुता आणि बाकी हे आम्ही जे आहोत ते तुमच्या बंधुतेमध्ये येतोत का येत नाहीत, हा माझा प्रश्न सरकारला आहे.
जय शिवराय. नेमकं काय आहे? आता माझं म्हणणं आहे, जसं येणं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करतो म्हणले, ते मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली शिवरायाची, ते पाळले का? नाही पाळले. देवेंद्र फडणवीसनं 2014च्या इलेक्शनच्या आधी सोयाबीनला काय भाव देतो म्हणला होता, आज काय भाव आहे? दोन दोन वर्षापासून जे सोयाबीन घरात आहेत, कापसाला काय भाव आहे? भाजपच्या मुख्यमंत्री होता त्यावेळेस त्यानं बोललेले त्याचे व्हिडिओ बघा. आज आमची परिस्थिती काय आहे बघा शेतकऱ्याची. भाजपला आम्ही काय म्हणून मतदान करावं? आत्ता पस्तोर या 10 वर्षामध्ये डोळे झाकून मतदान केलं भाजपला आम्ही, पण आता डोळे उघडे ठेवून सुद्धा आम्ही भाजपला मतदान करू शकत नाही. का करू शकत नाही याचा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारा की आम्ही सांगू त्याला. मराठ्याचं आरक्षण किती वर्ष झालं रक्कलंय, दिले का मराठ्याचं आरक्षण? हे सरकार आलं की आरक्षण देतो, ते सरकार आलं की आरक्षण देतो, आम्ही मुख्यमंत्री झालं की आरक्षण देतो, का देत नाहीत? कशा पाय खेळते ते ना मराठ्याला? मराठ्याच्या लेकरं वाऱ्यावर सोडते ते ना. मराठ्याच्या लेकरांनी शेती करावं, हे करावं, हे जे व्हिडिओ आम्ही सारखं बघतच आहोत की आम्ही मराठ्याच्या लेकरं शेती करावं न बाकीचे काही हे करावं का ते ना? हा, ते आमचं म्हणणं एवढंच आहे. पक्ष कुठलाही राहो, आम्हाला जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत जरांगे पाटील जे म्हणतील ते आम्ही करणार.
आरक्षण असतं तर तुमचे लेकर आज काय राहिलं असतं?
आमचे लेकरं आज एवढे बेकार आहेत, त्यानं तुम्हाला सांगतो आज माय जेवाय वाढणार आणि बाग बी बाप भीक बी मागू देना बाहेर, अशी परिस्थिती झालेली आहे. तरी तुम्हाला सांगतो हे BJP सरकार जे आहे ना एवढं भ्रष्ट आहे, त्याला आयुष्यात तुम्हाला सांगतो आमची फुल्ली सुद्धा मिळणार नाही. हे डोक्यात ठेवून आता इथून पुढे चालायला पाहिजे.
त्याच्या मागे SIT लावायचं कारण काय?
हा, त्याला बीजेपीला मिळणारच नाही. ह्याच्यापेक्षा दुसरं काय बोलण्यात अर्थ आहे का?
आम्ही सर्वजण जरांगे पाटलासोबत आहोत. प्रत्येक राजकारण पक्ष सत्तेत आलेले आहेत, प्रत्येकाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, पण कोणीच पाळलं काय नाही. आणि त्याच्यामुळे आता काल परवा जरांगे पाटलावरती SIT स्थापन केली. कोणा अधिकाऱ्याने केली? जे भ्रष्टाचारी आहेत त्याला तुम्ही मंत्रिमंडळात घेता, तुमच्या पक्षात घेता आणि एक समाजासाठी प्रामाणिक म्हणून लढणार माणूस त्याच्यावरती तुम्ही SIT स्थापन करता. त्यासाठी स्थापन करायचं ना, तो करा ना दुसऱ्या माणसावरती.
नेत्यावरती तुम्ही आज काहीच करत नाही, भ्रष्टाचाराला जवळ घेता आणि सांगता की एक प्रामाणिकपणे लढणाऱ्या माणसावर तुम्ही हे करता. त्याच्यामुळे आम्ही जरांगे पाटलासोबत आहोत. आम्ही बाकी कुठलाही पक्ष नाही यावेळेस आमच्याकडे, कारण की प्रत्येक जण येऊन गेले आणि आम्हाला सगळ्यांनीच फसवण्याचं काम केलेलं आहे सत्तेमध्ये येऊन. प्रत्येक कुठे धनगर समाजाला सुद्धा पहिल्या याच्यामध्ये आरक्षण देतो म्हणले होते, काहीच केलं नाही धनगर समाजासाठी सुद्धा. आज 10 वर्ष झालं त्याला देवेंद्र फडणवीसांना सत्तेत येऊन, काय केलं का त्यांनी? काहीच केलं नाही. आणि मराठा समाजाला त्यांनीच केले. एकीकडे आरक्षण दिलं म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे तो वकील जो आहे सदावर्ते त्याला पुढे करायचं आणि सदावर्ते खुलेच नाव घेतो देवेंद्र फडणवीसाचं. त्याच्यामुळे आमचा पूर्ण विश्वास उडून गेलेला आहे याच्यावरला. त्यामुळे आम्ही कुठल्याही पक्षाला ह्या वेळेस नाही, जरांगे पाटील जो आम्हाला यादी देतील त्याच्या मागे आम्ही ठामपणे आहोत.
नक्कीच आपण प्रत्येक गावामध्ये जातोय या आपल्या माध्यमातून त्या तरुणाई असेल किंवा वयस्कर व्यक्ती असतील, त्यांच्या संतप्त भावना पुढे येताना दिसून येत आहेत. Sachin Solanke, news play, Latur.
एक घ्या ना, एक.